ते चाकण मेट्रो मार्ग नाशिक फाटा भोसरी अशी करा. त्यात भोसरीतील सध्याचा उड्डाणपूल अडथळा ठरत असेल तर तो काढून घ्या आणि गोडाऊन चौक ते चाकण या मार्गाप्रमाणेच एकसारखी रचना नाशिक फाटा ते चाकणपर्यंत करा, अशा सूचना करण्यात आल्या आहेत. भुजबळ चौक, वाकड येथील दोन्ही मेट्रो मार्गाची रचना प्रवाशांना सोयीस्कर असावी, मेट्रो स्टेशनच्या जवळपास पार्किंग व्यवस्था करण्यात यावी, या विषयांवर मेट्रो कार्यालयात चर्चा करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहरातील प्रस्तावित मेट्रो प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल DPR महामेट्रोकडून सोमवारी सादर करण्यात आला. भक्ती शक्ती चौक, मुकाई चौक, किवळे भुजबळ चौक, वाकडसाई चौक, जगताप डेअरी, कोकणे चौक, नाशिक फाटा, संत तुकारामनगर चौक, गवळी माथा चौक, भोसरी डिस्ट्रिक्ट सेंटर, गोडाऊन चौक, चाकण या महत्त्वाच्या मार्गांच्या प्रकल्प अहवालावर चर्चा करण्यात आली. तसेच त्यासाठी सर्वे आणि DPR तयार करण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने प्रशासनाकडून येत्या 8 दिवसात पाहणी करून सर्वेक्षण व अहवाल तयार करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांना मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांनी दिले आहे. निगडी ते चाकण या नव्या मेट्रो मार्गावर 3 डब्यांची कोच मेट्रोऐवजी 6 डब्यांची मेट्रो धावणे आवश्यक आहे. तसा DPRमध्ये बदल करावा. या मार्गामुळे पिंपरी चिंचवड व चाकण औद्योगिक क्षेत्र जोडले जाणार आहेत. रोजगारवाढीसाठी मेट्रो आवश्यक आहे, अशा सूचना लोकप्रतिनिधी यांनी केल्या आहेत. निगडीतील भक्ती शक्ती समूह शिल्प चौकापासून कॅनबे चौक ते चाकण असा मेट्रोच्या नव्या मेट्रो मार्ग असावा. निगडी रावेत पुनावळे नाशिक फाटा ते चाकण या नव्या मार्गात भोसरी मेट्रो स्टेशन हवे. त्या दृष्टीने प्राधान्याने विचार करून DPRमध्ये बदल करण्याची मागणी देखील होत आहे. मेट्रोचा मार्ग नाशिक फाटाहून संत तुकाराम नगरकडे न नेता थेट भोसरीकडे नेण्याचा विचार करावा. भोसरीतील सध्याचा उड्डाणपूल अडथळा ठरत असेल तर तो काढून घ्यावा. गोडाऊन चौक ते चाकण या मार्गाप्रमाणेच एकसारखी रचना नाशिक फाटा ते चाकणपर्यंत करण्याचे मुद्दे उपस्थित होत आहेत.